अजून एक मुद्दा असा असतो घरात शिरल्या शिरल्या चप्पल ठेवायची नाही बरोबर पण आता घरात मुंबईमध्ये किंवा शहरांमध्ये या घरांमध्ये जागाच नसते मग अशा वेळेला काय मार्ग बंदिस्त करू शकतो ना आपण मला एक साधस उदाहरण दे याच्या मागे पण आपल्या पूर्वजांचं विज्ञान आहे आता तुला माहिती आहे ना मार्गवी ती लोक बूट घालून डायरेक्ट स्वयंपाकघरात जातात बाहेरने येतात स्वयंपाकघरात जातात आता मला सांग रस्त्याने येताना तो सार्वजनिक मुतारीत थांबलेला असतो कचरा कुंडीजवळ आलेला असतो तो त्याच्या ऑफिस मधल्या वॉशरूम मध्ये गेलेला असतो मग त्या बुटाला नाही का, का चिकटत खाली काही आणि जेव्हा तो हातपाय आपटत येतो तेव्हा ते तिथं पडत नाही का त्याचबरोबर नकारात्मक एनर्जी सुद्धा येतात त्याच्यातून आणि म्हणून तुमचे चपला बुट बंदिष्ट असावी ठीक आहे की फ्लॅटमध्ये जागा नाही असं होऊ शकत नाही जागा नाही कुठेतरी जागा तुम्ही एवढे कपडे लत्ते भांडे कोंडे ठेवता तर कुठेतरी बाहेर फ्लॅटच्या बाहेर कुठेतरी जागा असते तिथे बंद करणे हल्ली आलेले की तुम्ही शूज ठेऊन ते बंद करू शकता त्याच्यामुळे दरवाज्यात असता व्यस्त चपला नसाव्यात नाही तर आयुष्याभर जोडेच पडतात त्यामुळं ज्या गोष्टी बाहेरनं अपवित्रता आणतात नकारात्मकता आणतात त्या झाकलेल्याच असा आणि म्हणून हा नियम आहे तुम्ही कुठेही राहा बंगल्यात राहा नाही तर फ्लॅटमध्ये राहा तुम्हाला त्या आलेल्या चपला ह्या बंदस्त ठेवण्यातच खरा अर्थ आहे